नांदगाव तालुक्यातील डॉक्टरवाडी येथे अंगणवाडी शाळेवर शिक्षकच उपस्थित नसल्याने महिला मुलांना खिचडी देऊन जातात. मात्र या मुलांच्या शिक्षणाचं काय असा प्रश्न आता स्थानिक नागरिकांनी उपस्थित केलाय. नांदगाव तालुक्यातील डॉक्टरवाडी येथे सकाळ सत्र मंगळवार ते शनिवार सकाळी 8 ते 10 वाजेच्या दरम्यान असतं. डॉक्टरवाडी शाळेवर शिक्षक येत नसल्याने पोषण आहार पुरविणाऱ्या महिला खिचडी देऊन जातात. शाळेवर सुमारे 30 विद्यार्थी आहेत. या विद्यार्थ्यांना 2 शिक्षकांची गरज असताना एक शिक्षक आहे, ते देखील बुधवारपासून शाळेवर येत नाही अशी तक्रार स्थानिक नागरिक आणि विद्यार्थ्यांनी केली आहे. या शाळेला कुलूप लावलेले आहे. शाळेवर तात्पुरत्या नियुक्तीवर दिलेले दुसरे शिक्षक मंगेश मच्छिंद्र आहिरे हे सोमवार दिनांक 1 जानेवारी 2024 रोजी दाखल झाले होते. त्यांना पालकांनी शाळा उघडण्यास मज्जाव केला. त्यामुळे गेल्या 5 दिवसापासून बुधवार ते सोमवार शाळा बंद आहे. विद्यार्थ्यांचा परीक्षा कालावधी जवळ आला आहे. मुलांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये या दृष्टीने विचार करून तात्पुरत्या बदलीवर आलेल्या शिक्षकाला शाळेवर नियमित शिक्षक मिळेपर्यंत राहू द्यावं असं शिक्षण गटविकास अधिकारी प्रमोद चिंचोले यांनी पालकांना विनंती केली. दरम्यान पत्रकारांशी व अधिकारी यांच्याशी झालेल्या चर्चेत नियमानुसार 4 दिवस शाळा बंद असल्याचा लाल शेरा द्यावा अशी मागणी डॉक्टरवाडी येथील पालक व शिक्षण समिती अध्यक्षांनी केली आहे. तरच मंगळवारपासून शाळा उघडावी, अन्यथा आमच्या पालकांचे दाखले आम्हाला द्या अशी मागणीही करण्यात आली आहे. डॉक्टरवाडी, तळेवस्ती, पोखरी वस्ती, लहान गंगाधर अन्य शाळांवर एकच शिक्षक असल्याने विद्यार्थ्यांचं नुकसान होतंय. मंगेश मच्छिंद्र आहिरे, दत्तवाडी गंगाधरी शिक्षक नाही अशा तक्रारीही आल्या आहेत. दरम्यान संतोष मेंदे शालेय शिक्षण समिती अध्यक्ष शाळेवर शिक्षक नसल्याने 27 डिसेंबरपासून शाळेवर शिक्षक नाही. विद्यार्थी येतात, खिचडी खातात, निघून जातात. बुधवारपासून शाळा कायम बंद असते. या संदर्भात केंद्र प्रमुख संजय पवार यांना माहिती देऊन देखील ते दखल घेत नाही असा आरोप शालेय समिती अध्यक्षांनी केलाय. यावेळी प्रमोद चिंचोले गट शिक्षण अधिकारी नांदगाव यांनी डॉक्टरवाडी जिल्हा परिषद शाळेवर शिक्षक नसल्याच्या तक्रारीवर अहवाल मागून कायदेशीर कारवाई करण्यात येईल अशीही माहिती दिली आहे.
मी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष आहे. बुधवार, गुरुवार, शुक्रवार 4 दिवस शिक्षक न आल्यामुळं आज कायमस्वरूपी शिक्षक देत असले तरच शाळा उघडायची, नाही तर उघडायची नाही.
कधीपासून ही परिस्थिती झाली शाळेची?
2 वर्षापासून
बुधवारपासून.
बुधवारपासून.
पहिले बी होतीच अशी.
गावात निर्णय घेतला आहे आणि जोपर्यंत इथं शिक्षक कायमस्वरूपी दिले जात नाही तोपर्यंत आम्ही शाळा चालू देणार नाही, तोपर्यंत हा आमचा निर्णय. आता आम्ही अधिकाऱ्याला पोच बी घेतली, अर्ज देऊन पाहिले, पण कुठलाच काही त्याचा उपयोग होत नाही.
स्वरूपी पाहिजे इथं असं
कायमस्वरूपी.
शिक्षक पाहिजे बा, असं कायमस्वरूपी नाहीच आहे इथं. जो आहे तो राहत नाही.
आमची मुलगी इकडं ही एक तास चौथीत शिकत असते, पण तिला जर काय वाचता येणार, लिहिता येईना, शिक्षक जर कायमस्वरूपी दांडी मारीत राहिल्यावर तर ते काय करते,
बरं. बरं. हं, हं. बरं.
काय पूर्ण काय ते.
माझे नाव वंश मच्छिंद्र बोरसे.
हं.
इयत्ता चौथीत शिकत आहे.
बरं. सर येतात का शाळेवर तुमच्या?
नाही.
नाही येत. कधीपासून?
बुधवारपासून.
बुधवारपासून येत नाही.
अभिषेक संतोष मेंढे.
हां. राहणार?
आ डॉक्टरवाडी.
राहणार? बरं. शाळा?
शाळा जिपा प्राथमिक शाळा डॉक्टरवाडी.
हं. डॉक्टरवाडी. बरं. तुझ्या शाळेवर सर कधीपासून येत नाही?
बुधवार.
बुधवारपासून येत नाही का? त्याच्यामुळे काय होतं आहे?
आ आ नुकसान
नुकसान होतं तुझं. हं.
जात नाही.
बरं.
नाव सार्थक संजीव मेंढे.
मेहंदी का? बरं. कोणत्या वर्गात आहे तू?
एकता चौथी.
हां, चौथीच्या वर्गात आहे.
एकता चौथीच्या वर्गात.
कोण आहे सर तुला शिकवायला?
पगार सर.
हं, बरं. ते येतात का रेग्युलर?
नाही, बुधवारपासून नाही येते.
बुधवारपासून येत नाही का?
Star 24 fast न्यूजसाठी राजेंद्र जाधव, नांदगाव.